जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आर्मी रॅलीची मित्रांनो नोटिफिकेशन आली की आर्मीची भरती निघाली, एरोची भरती निघालेली मित्रांनो. तर याच्यामध्ये काही थोडासा थोडाफार बदल झालेला आहे आणि याच्याबद्दल ज्या ज्या विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोचली नसेल की आर्मी एरोच्या जागा निघालेल्या आहेत, म्हणजे फॉर्म सुरू झाले ते पण आज म्हणजे बा बारा तारखेपासून. याची संपूर्ण माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे एकदम एकदम शॉर्टकटमध्ये. म्हणजे कसं तुम्हाला फॉर्म बिम भरताना पुढं फिजिकलला कशाची अडचण नको त्याच्यामुळं. तर मित्रांनो ना आर्मी भरती म्हणजे मी सगळे एकदम मस्तपैकी प्रिपेअर झालोय, मस्त तयार केले, कारण की जी आर बघून समजलं का, ऑफिशियल इंडियन आर्मी ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती मित्रांनो नोटिफिकेशन आले ते तुम्ही जाऊन चेकही करू शकता. तर मित्रांनो एज लिमिट मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की कोणत्या डेटपासून कोणत्या डेटच्या आतमध्ये तुमचं वय पाहिजे. तर मित्रांनो एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठ याच्यामध्ये जर असेल तर तुम्ही सगळे फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो फक्त याच्यामध्ये नर्सिंग असिस्टंटसाठी वेगळं एज लिमिट दिले त्यांनी, एक ऑक्टोबर दोन हजार दोन ते एक एप्रिल दोन हजार आठ, समजलं का मित्रांनो. हे नर्सिंग असिस्टंटसाठी वेगळं वयाचे दिलंय. बाकी तुम्ही एक जे तुम्हाला पहिल्यांदा जी एज लिमिट सांगितली त्या तुम्ही सगळे फॉर्म भरू शकता, फक्त अपवाद आहे नर्सिंग असिस्टंट, समजलं का मित्रांनो. हे तुमचं एजचा क्रायटेरिया एकदम तुम्हाला समजलाच असेल व नाही समजलं तर पुन्हा एकदा ऐका. आणि एजचा क्रायटेरिया ह्याच्यामध्ये आपलं वय बसत असेल मस्तपैकी तर मस्त टापून टापमध्ये फॉर्म भरून टाकायचा. अभ्यास तर तुमचा चालूच असणार आहे, समजलं का. आणि ग्राउंडही चालू असणार आहे. पहिल्यांदा मित्रांनो होणार आहे लेखीची परीक्षा, समजलं का, त्याच्यानंतर ग्राउंड आहे. पण काय काय कार्यकर्ते लेखीची परीक्षा पास होतात पण ग्राउंड त्यांना निघत नाही, कारण की ते काय करतात नंतर मग लेखी परीक्षा झाल्यानंतर विचार करतात बाबा नंतर आपण तयारी चालू करू. पण बाळांनो हा सोळाशे मीटर आणि पुलअप्स आहे, मला फाटती सोळाशे मीटर पळायला भरपूर जणांना माहिती आहे, कारण की आणि जे प्रॅक्टिस करेन त्याला काय वाटत नाही, ज्यांनी प्रॅक्टिस केलेली नाहीये त्याला ते चार राऊंड पळायला लय जीवावर येतं, समजला. कारण की स्टार्ट टू एंड एकच स्पीड खाऊन पळायला लागतं, समजलं मित्रांनो. आर्मीच्या भरत्या आम्ही बी मारलेले आहे, आम्ही फक्त मेडिकलला बाहेर निघालो नाही तर त्याच्या आईला आता ऑलिम्पिक फिलिम्पिकला कुठंतरी स्पोर्टमध्ये नातखोळा करून टाकला असता. तर मित्रांनो रजिस्ट्रेशन डेट आहे बारा मार्च पासून दहा एप्रिल पर्यंत, समजलं का. म्हणजे हा एकूण जवळजवळ तीस दिवसा एक महिनाभराचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. पण ह्याच्यामध्ये ना थोडेफार वेळ वाढू शकतो, म्हणजे अजून तुम्हाला फॉर्म भरायची तारीख वाढू शकते, त्याच्यामुळे पण तुम्हाला काय आपल्याला एक फॉर्म भरायचा. पण ह्याच्यामध्ये मित्रांनो लयच त्यांनी चेंज केलेले की तुम्ही कोणते दोन फॉर्म भरू शकता. समजा क्लर्कचा भरला, जीडीचा भरला, ट्रेडमनचा भरला, टेक्निकलचा भरला, कोणते तुम्ही दोन फॉर्म भरू शकता. पण ह्याच्यामध्ये तुम्ही ना म्हणजे लेखी देऊ शकता वेगवेगळी, पण तुम्ही फिजिकल एकाच देऊ शकता, समजलं का. ह्याच्याबद्दल अजून चेंजेस काय झाले तर मी तुम्हाला नक्कीच युट्यूबचा व्हिडिओ व्हिडिओ बनवून मी तुम्हाला नक्कीच सांगेन, समजलं का. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भरपूर जण व्हिडिओ बघतात पण काही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, नुसते खापाखाप व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. पण तुम्हाला काय काही अर्धवट माहिती मिळते त्याच्यासाठी, समजलं का. तर आणि आपले कॅज्युअल माहिती सांगतो की जी डी साठी मित्रांनो आपल्याला पंचेचाळीस टक्के मार्क पाहिजे, समजलं का, फॉर्म भरण्यासाठी, समजलं का. आणि प्रत्येक विषयामध्ये तेहतीस मार्कापेक्षा कमी मार्क नसले पाहिजे जीडी साठी, समजलं का. आणि आपल्याला हाईट पाहिजे एकशे सत्तर सेंटीमीटर, एकशे सत्तर सेंटीमीटर असेल तर तुम्ही फॉर्म भरा, नाही तर उगाच डिस्ट्रॅक्शन व्हायचं तुमचं, मोकार तयारी करत बसायचं, मोकार अभ्यास करायचा, मोकार पडायचा आणि हाईटमध्येच काढायचा, असं नाही झालं पाहिजे, समजलं का मित्रांनो. आणि टेक्निकलसाठी पण मित्रांनो टेक्निकलसाठी पन्नास टक्के मार्क पाहिजे आणि प्रत्येक विषयाला चाळीस प्लस मार्क पाहिजे प्रत्येक विषयाला बरं का. आणि त्यासाठी पण एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट आहे, समजलं का. आणि याच्यामध्ये टेक्निकलसाठी पी सी एम पाहिजे बरं का मित्रांनो, तेव्हा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि क्लर्कसाठी मित्रांनो बारावी लागते आपल्याला, तुम्हाला माहिती आहे, साठ टक्के मार्क पाहिजे आणि प्रत्येक विषयामध्ये पन्नास पन्नास मार्क पाहिजे प्रत्येक विषयाला, तेव्हा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि क्लर्कला आहे एकशे बासष्ट सेंटीमीटर हाईट, समजलं का. एकशे बासष्ट सेंटीमीटर हाईट असेल तर तुम्ही फॉर्म तात्काळ भरून टाका. इंडियन आर्मीबद्दलचा, पूर्ण जी डीचा आर्मीबद्दलचा सगळा व्हिडिओ मी मागचा एक बनवलेला आहे, काय अडचण असेल तो पण व्हिडिओ बघा आणि हा पण व्हिडिओ बघा, समजलं का तुम्हाला. तर ट्रेडमनसाठी फक्त दहावीवरती मित्रांनो तेहतीस टक्के मार्क पाहिजे प्रत्येक विषयाला, समजलं. आणि त्याला पाहिजे एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट. आणि अग्निवीर ट्रेडमनला आठवी पासवरती तेहतीस टक्के मार्क पाहिजे प्रत्येक विषयाला आणि एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट, समजलं का. अग्निवीर ट्रेडमन आठवी तेहतीस टक्के मार्क प्रत्येक सब्जेक्टला एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट, चला मग समजलं का मित्रांनो. आणि ह्याचं नियोजन कसं असणार म्हणजे पहिल्यांदा लेखी, तुम्हाला पूर्ण क्रमावर सांगतो. पहिल्यांदा त्याची लेखी परीक्षा होणार आहे, समजलं. आपण हे लेखीची तारीख मित्रांनो संभवतः जून मध्ये जाण्याच्या, जून मध्ये असण्याची शक्यता आहे मित्रांनो, जून मध्ये परीक्षा असण्याची शक्यता आहे. पण तुमचं रजिस्ट्रेशन झालं ना, तुमचा फॉर्म भरला, पण त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार. लेखी परीक्षेमध्ये भरपूर जण क्वालिफाय होतात, भरपूर जण होतात, पण ते ग्राउंडला निघतात बाहेर, तर ते प्रॅक्टिस करत नाही, प्रॅक्टिस तर करावंच लागते ना. लेखी परीक्षा होती, त्याच्यानंतर रिझल्ट लागतो, त्याच्यानंतर मग रिझल्ट लागल्यानंतर मग फिजिकल होतं, समज का. फिजिकल नंतर मग मित्रांनो मेडिकल होतं. फिजिकल झाल्याच्यानंतर फिजिकल म्हणजे जे बसतात ते त्यांचं मेडिकलला बोलावतात त्यांना, तो एक रिझल्ट असतो. आणि त्याच्यानंतर एक फायनल रिझल्ट असतो, मेडिकल झाल्याच्यानंतर एक फायनल रिझल्ट, त्या त्याला जर तुमचं नाव आलं तर मित्रांनो चांगलं आहे. ए आर ओची भरती मित्रांनो भरपूर दिवसांनी निघल्यात, जागा चांगली आहे, समजलं. त्यामुळे तुम्ही हा चान्स सोडू नका. कसं आहे, आर्मी भरतीबद्दल मला एवढं काय माहीत नसतं, अपडेट नसतं, पण मी एवढे अपडेट काढून विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवलाय, कारण की आपला पूर्ण फोकसच पोलीस भरती, पण मी आर्मी भरती पण आता लक्ष दिलंय, म्हणलं पोरांना तेवढीच माहिती, कारण की महाराष्ट्रामध्ये कोण व्हिडिओ बनवत नाही एवढं आर्मीबद्दल, पण मी ट्राय करतोय की तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावं. ह्याच्यामध्ये काही चूक भूल झाली असेल तर क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, समजलं का मित्रांनो. फायनल मिलिटरीजमध्ये नाव आलं पाहिजे, त्यासाठी तुमचा अभ्यास तर चालू असेल. काय काय विद्यार्थी पोलीस भरतीच्या अभ्यासावरती आर्मीचा लेखी पेपर मारतात, समजलं का. पण पोलीस भरतीचा अभ्यास करा आणि आर्मी भरतीची काय असतील ते लेक्चर तुम्ही चालू ठेवा, ऑनलाईन लेक्चर असेल, ऑफलाईन लेक्चर असेल, पुस्तक असेल, ते सगळं तुम्ही अभ्यास चालू ठेवा. अभ्यास कसा करायचा सब्जेक्टचा, कोणते पुस्तक वाचायचे, ह्याचा व्हिडिओ मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये बनवलंच, पण पहिल्यांदा तुम्हाला हे नोटिफिकेशन आलं याची तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती कळली पाहिजे. पण आता ह्याच्यामध्ये काय आलं मित्रांनो, तुम्हाला मागे सांगितलं की तुम्ही दोन ट्रेडमध्ये फॉर्म भरू शकता. कोणता पण जीडी ट्रेड म्हणून असू दे किंवा क्लर्क टेक्निकल असू द्या, पण तुम्हाला फिजिकल हे एकच द्यायला लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये तो फी तुम्हाला वेगवेगळी असणार आहे. दोनशे पन्नास दोनशे पन्नास ट्रेडमन भरला, क्लर्क भरला, तुम्हाला प्रत्येक ट्रेडला तुम्हाला ना दोनशे पन्नास रुपये फी भरावीच लागणार. नाही तर माणसाने दोनशे पन्नास मध्ये दोन काय आला ते कसं काय ईडी काय ती ते पैसे छापण्यासाठी पण त्यांनी दोन दोन फॉर्म तुम्हाला लागायला. तसं महाराष्ट्र पोलीसमध्ये पोरं दहा दहा फॉर्म टाकायचे आणि तीनशे चारशे रुपये फी मा महाराष्ट्र सरकार घ्यायचं, कारण त्यांना पण फायदा होत होता ना. समजलं का? जागा किती काढा, फॉर्म तर मार दरवेळेस तर तेवढेच येणार आहे ना. पैसा हो पैसा लई कमी त्यात लोक काय सांगू तुम्हाला. पण आपलं आपण गरीब पोर, आपल्याला फक्त एक सरकारी नोकरी पाहिजे असते. म्हणलं का आपल्या मागं ना गुंठा असतो ना काय असतं की आपलं जाऊ दे बाबा सावलीतलं काम, सरकारी नोकरी मस्तपैकी झाले की मस्त लग्न करायचं, यावं त्यावं काम असो, चल ना का. आणि फिजिकली कसं होणार बरं का, जर दोन फॉर्म भरले तर तुम्ही तुम्ही तुम्हाला सांगितलं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट पर्ची सेकंड पर्ची असायची, पण आता फोर्थ थर्ड पर्ची आणि फोर्थ पर्ची पर्ची पण आलेली आहे. चार ग्रुप करणार आहे, पण मित्रांनो आपल्याला फक्त फर्स्ट पर्ची महत्वाची, म्हणजे शंभर मार्क, साठ मार्क सोळाशेला आणि चाळीस मार्क पुलअप्सला. आपल्या डोक्यात हेच हे सेकंड पर्ची, थर्ड पर्ची, फोर्थ पर्ची हे काय आपल्या कामाचे नाही. त्यामुळे तुम्ही पहिलीच पर्ची आणि लयतले बाबा काय हे झालं तर म्हणजे पाच ते आतमध्ये तुम्हाला दुसरी पर्ची, नाही तर तुम्हाला मार्क शंभर पैकी शंभर मार्क पाहिजेच फिजिकलला. तर कुठं हालचाल तुमच्या होत, समजलं का मित्रांनो. आणि मित्रांनो अजून ह्याच्याबद्दल काय अडी अडचण असेल, पण ह्याला वयाच्या आत तुम्हाला माहिती आहे साडेसतरा ते एकवीस वर्ष. आणि काय अजून माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो मी मागचा एक आर्मीबद्दलचा व्हिडिओ बघितला होता, नक्की तुम्ही जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकतो मित्रांनो. आणि काय अडचण वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांग नक्की सांगा, शंभर टक्के रिप्लाय देणार. कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे आता बारावी झाले ते सगळे फॉर्म भरणार आहे मित्रांनो. त्यामुळे तो कोणाला काय अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा पटकन, आणि मी त्याचा शंभर टक्के तुम्हाला रिप्लाय देणार मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, सबस्क्राईब करायला काही विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.